ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेसाठी महापालिका प्रशासनाने परंपरेनुसार होम मैदान सोमवारी पंच कमिटीच्या ताब्यात दिले. यात्रेच्या कालावधीत होम मैदान धूळमुक्त करण्यासाठी पाण्याचा वापर करा. यात्रेला येणाऱ्या भक्तांच्या वाहनांसाठी पार्किंगची चांगली सुविधा उपलब्ध करून द्या, अशी अट देवस्थानला घातल्याचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितले. महापालिका दरवर्षी 15 डिसेंबर ते 31 जानेवारी या कालावधीत होम मैदान पंच कमिटीकडे हस्तांतरित करते. होम मैदानावर धार्मिक विधी होतात. बाजूला विविध प्रदर्शने आणि मनोरंजनासाठी स्टॉलची उभारणी केली जाते. देवस्थान समितीने यंदा यात्रेतील स्टॉल उभारणीसाठी निविदा काढली होती. या निविदेतून 6 कोटी रुपये मिळणार आहेत. मैदान ताब्यात देताना प्रशासनाने पंच कमिटीला भक्तांना चांगल्या सुविधा पुरविण्याच्या अटी घातल्या आहेत. यात्रा कालावधीत नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, शौचालयाची सोय करावी, धूळमुक्त परिसर ठेवावा, पार्किंगची सुविधा करण्यात यावी, वाहतुकीला अडथळा होणार नाही या दृष्टीने नियोजन करावे असे सांगितले आहे. यंदा नोटीस नाही. मागील यात्रा कालावधीत होम मैदानावर वॉकिंग ट्रॅक, बाकडे, झाडे यांचे नुकसान झाले होते. ही नुकसान भरपाई द्यावी अशी नोटीस पालिकेने पंच कमिटीला दिली होती. यंदा ही नोटीस दिलेली नाही. मात्र यात्रेनंतर मैदानाची तपासणी होणार असल्याचे भूमी व मालमत्ता विभागाकडून सांगण्यात आले.